नमस्कार मित्रांनो, आज एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार. आज हळदीला काय मिळत आहे सध्या महाराष्ट्रात बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, पहिली बाजार समिती आलेली आहे हिंगोली. हळदीला आवक आहे एक हजार सातशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे दहा क्विंटलची. मुंबईला सर्वात जास्त भाव मिळालेला आहे. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर आहे तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. नांदेड लोहा या ठिकाणी बाजार समितीला राजापुरी हळदीला आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे लोहा या ठिकाणी अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. वाशिमला लोकल हळदीला आवक आली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे रिसोड. हळदीला आवक आलेली आहे रिसोड या ठिकाणी तीनशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चौदा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे एकाहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार दोनशे ब्याण्णव रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.